महावितरण विरोधात न्यायालयीन लढाईला यश मिळाल्यानंतर MSEBच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी वीज ग्राहकांना नुकसान भरपाई देण्यासंदर्भात अंमलबजावणी करत असल्याची प्रत दिल्याने जिल्ह्यासह राज्यातील घरगुती व शहर तसेच तालुक्यातील वीज ग्राहकांनी वीज बिल भरू नये असे आवाहन माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांनी शहर तसेच तालुक्यातील नागरिकांना केले आहे.
काय विचारू?
घरगुती वीज बिल संदर्भात आणि शेतीच्या वीज बिल संदर्भात आपण जो न्यायालयीन लढा लढला होता, त्या लढ्याला आपल्याला यश आलं आणि घरगुती लाईट बिल आणि शेतकऱ्याचं वीज देयक हे न देण्यामागं आपलं श्रेय आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
माझं स्पष्ट मत आहे की कायद्याप्रमाणे आणि नैसर्गिक न्यायाप्रमाणे एखादी वस्तू जर आपण घेत असलो विकत, तर ती घेतल्याच्या नंतरच तिचे पैसे आपण देतो. न घेता आपण पैसे कसे देणार? म्हणून वीज व्यवस्थित असेल तरच बिल द्यायचं आणि न वीज घेता बिल कसं द्यायचं, असा प्रश्न आहे. आणि त्याला कायद्यात तरतूद आहे की जर का ते तुम्हाला व्यवस्थित दर्जेदार ज्या कायद्यातल्या तरतुदी आहेत त्या अनुषंगाचं विजेचा सप्लाय नाही मिळाला तर नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आणि म्हणून त्या अनुषंगाने कोर्टातली लढाई मी लढलो आणि ती मी जिंकलो. आता हेड ऑफिसने एक पत्र काढलंय की रेग्युलर लाईट बिल ज्यांनी भरलेलं आहे घरगुती किंवा कुठलंही, त्याला ज्या दर्जाची वीज अधोरेखित केली गेलेली आहे कायद्यामध्ये तशी जर मिळालेली नसेल तर नुकसान भरपाई देणं चालू केलं पाहिजे, खात्यावरती पैसे टाकणं चालू केलं पाहिजे. आणि म्हणून प्रत्येक मुख्य अभियंत्यांना महाराष्ट्रभर अशा पद्धतीचे आदेश हेड ऑफिसहून गेलेले आहेत महावितरणच्या की पैसे देऊन टाका, 7 दिवसात पैसे द्या अशा पद्धतीचे आदेश होते, जे आता आदेश निघून 10 दिवसाच्या वर झालेले आहेत. त्यांच्याकडे जी माहिती होती ती माहिती त्यांनी मुख्य अभियंत्यांना दिलेली आहे आणि ती माहिती प्रसारित झालेली आहे. पण त्या पत्रात असंही म्हटलेलं आहे की जर का असे बरेच लोक असतील की ज्यांना खरं म्हणजे हे नुकसान भरपाई मिळाली पाहिजे याची माहिती नाही आहे, त्यांना सुद्धा शोधून ते पैसे दिले पाहिजेत. आता या आदेशाची अंमलबजावणी करण्याचं काम जे आता पेंडिंग आहे ते काम आता द्रुतगतीने सुरू झालं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि अर्थातच हे काही अनैसर्गिक नाही आहे. तुम्ही जर का वस्तू घेतली तरच तुम्ही तिचे पैसे देणार, जर वस्तूच नाही घेतली तर पैसे कसे देणार? वीज टिकते का? घरातली का होत नाही? वीज राहते का? कितीदा मोठ्या मोठ्या शहरांमध्ये वीज जाते. हे सगळे प्रकार जे काही विषय आहेत हे सगळ्यांना दररोज आपण भोगतोय, तुम्ही काय आणि मी काय. लाईट गेली की घरात गोंधळच गोंधळ असतो.
मग हा जो सगळा एकंदरीत प्रकार आहे, या अनुषंगाचा जो हा निर्देश आदेश आलेला आहे, तर याच्या पार्श्वभूमीवरती एकतर नुकसान भरपाई त्यांनी सणासण सोडली पाहिजे, नाही तर किमान आपण लोकांचे पैसे देणं लागतो आणि आपल्याकडे जर पैसे नसतील तर किमान आपण आता पैसे मागू तरी नाही, म्हणून लाईट बिल मागितलं नाही पाहिजे, असा हा एकंदरीत विषय आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की नैसर्गिक न्यायाच्या अनुषंगाने ही गोष्ट खरी आहे. पुन्हा एकदा मी इथं सांगतो की तुम्हाला जर ती गोष्टच मिळाली नाही जी तुम्ही विकत घेतली असं तुमचं म्हणणं आहे, तर तुम्ही त्याचे पैसे कुठून द्यायचे? तुम्ही द्या आणि पैसे घ्या, चांगली वीज द्या, चांगले पैसे घ्या. पेट्रोल पंपावर पेट्रोल न भरता पेट्रोलचे पैसे कुठून देणार? अशा पद्धतीचा कायदा असल्यामुळे त्याचा आधार आहे. आणि म्हणून राज्यात कुठेही रेग्युलर लाईट बिल भरणाऱ्यांनी आता नुकसान भरपाई मागितली पाहिजे, याच्याऐवजी की आपण आता लाईट बिल भरलं पाहिजे. म्हणून राज्यात कोण्याही ठिकाणी मुंबईपासून गडचिरोलीपर्यंत आता रेग्युलर लाईट बिल भरणाऱ्या लोकांनी नुकसान भरपाईची वाट बघावी, न की लाईट बिल भरण्याची घाई करावी. ज्यांचे पैसे लोकांचे महावितरण करे आहेत ते पैसे अगोदर घेतले पाहिजेत आणि मग दर्जेदार लाईट बिल, लाईट जर मिळाली तर मग लाईटचे पैसे दिले पाहिजे. हे दोन टप्पे आहेत. एकदा आपले पैसे घ्या तो लोक हे मागू शकत नाहीत, आणि आपले घेतल्यानंतरही दर्जेदार लाईट मिळत असेल तरच द्यायचे, नाही तर पुन्हा नुकसान भरपाई घ्यायची. तेव्हा अशा पद्धतीने हे आहे आणि भगवंताच्या कृपा आशीर्वादाने हे मला यश मिळाले लोकांच्यासाठी. याच्यात माझा कवडी इतकाही स्वतःचा स्वार्थ नाही.
ग्राहक जे आहेत आणखी काही लाईट बिल भरतायत, मग आपण त्यांना काय आवाहन करणार?
लाईट बिल भरायची गरजच नाही आहे. शेतकरी असो का घरगुती असो का दुकानदार असो, थोडक्यात LT consumer आणि HT consumer, low tension high tension. High टेन्शनमध्ये मोठे कारखाने, मोठे पंचतारांकित हॉटेल, मोठी मोठी दुकानं, मॉल्स हे हाय टेन्शन वायर्समध्ये येतात. लो टेन्शनमध्ये आपली घरगुती वीज किंवा ही जी आपली दुकानं असतात, आपण जिकडनं सामान आणतो, कपड्याची दुकानं, ह्याची दुकानं, न्हाव्याची दुकानं, आणखी आणखी, ही लो टेन्शन वायर्सवरची दुकानं असतात. तर या सबंध दुकानांना, आता संभाजीनगरमध्ये गुलमंडीचं प्रत्येक दुकान LT दुकान आहे. साजन सहेलीपासून तर त्या तुमच्या महालक्ष्मीच्या साड्याच्या दुकानापर्यंत हे सगळी LT consumers आहेत. यांनी एकाने एकही रुपया लाईट बिल भरायचं नाही आहे. उलट यांनी पैसे मागायचे आहेत महावितरणकडे. निरोप द्या त्यांना, मी सांगितलं म्हणून. आणि हे पुस्तक म्हणण्यापेक्षा तुम्हाला स्पेसिफिक ऑर्डर जी दिलेली आहे त्याची कॉपीच हातात देतो. जा तुम्ही आणि सगळ्यांना सांगा, हा तुमचा अधिकार आहे. गुलमंडी असो, क्रांती चौक असो, शहागंज असो, औरंगपूर असो, सिडकोचा असो, कॅनॉट प्लेस असो, जिकडे तुम्ही आणि मी चहा पितो, निराला बाजार असो, किंवा आमचं कन्नडचं बाजारपेठ असो किंवा तुमचं गंगापूरचं बाजारपेठ असो का पुण्याचं MG road असो का बानेर असो का वाकड असो का पिंपरी चिंचवड असो का कोल्हापूरचं बिंदू चौक असो, कारण हे हवेतल्या गोष्टी नाही आहेत, या कायद्यात पास झालेल्या ऑर्डर्स आहेत ज्याची प्रत मी तुम्हाला देतोय. नागपूरचं बार्डी असो का बारामतीतला चौक असू देत, कुठंही एकही रुपया लाईट बिल भरायचं नाही आहे. का? कारण की ऑर्डरची प्रत तुमच्या हातात देतोय. शेतकऱ्यांचं लाईट बिल तर आता शासनाने माफच केलंय, किंबहुना ते आता भरायचंच नाहीये. पण घरगुती लाईट बिल देखील ज्यांनी रेग्युलर लाईट बिल भरलेलं आहे त्यांनी भरायचं नाहीये. रेग्युलर लाईट बिल भरणाऱ्यांची व्याख्या आहे, गेल्या 6 महिन्यामध्ये जर त्यांनी 6 महिन्यापर्यंत लाईट बिल भरलेलं असेल तर तो रेग्युलर लाईट बिल भरणार असं व्याख्या आहे. म्हणजे जर 6 महिने जरी त्यांनी भरलेलं नाहीये तरी तो रेग्युलर भरणाऱ्याच्या व्याख्येत बसतो, त्याला नुकसान भरपाईच मिळाली पाहिजे. आणि ती ऑर्डरची परत तुम्हाला देतोय जी हेड ऑफिसने टाकली आहे त्या कायद्यानुसार, ज्या कायद्यामार्फत मी केस जिंकलोय. ही मोठी बातमी आहे, का दडपली जाते मला माहित नाही. एवढी मोठी बातमी महाराष्ट्रात दुसरी असूच शकत नाही. जे वीज मंत्र्यांनी नाही केलं, मुख्यमंत्र्यांनी नाही केलं, ते आम्ही कोर्टातून केलं आणि आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे.